मतमाऊलीची यात्रा आहे आणि त्या यात्रेमध्ये दहा पंधरा लाख भाविक येत असतात साहेब, ते तुम्हालाही माहिती आहे. आणि त्या ठिकाणी पेढ्याची विक्री जे होते ते टोटल केमिकलचे पेढे आहे साहेब, तर त्यांची तपासणी करून त्या केमिकल पेढे मिश्रित जे विकणारे आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. मागच्या वेळेस मी अन्न आणि प्रशासनाला निवेदन दिलं होतं, परंतु ते लोक सकाळी यायचे आठ वाजता तर ते संध्याकाळी चार वाजता आले आणि त्यांनी त्या ठिकाणी पेढेवाल्याशी हात मिळवणी करून आणि त्यांनी ते कारवाई न करता त्या ठिकाणी निघून गेले. तर आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही संयुक्त कारवाई करा, तुमच्या वतीने त्यांना या ठिकाणी बोलवून त्या ठिकाणी साहेब कारवाई करा करायला हवं. कारण त्या ठिकाणी यात्रेमध्ये जे भाविक आहे तर ते भाविक आदराने तो प्रसाद मतमाऊलीचा घेतात आणि ते
इतरांनाही देतात, इतरांना वितरित करतात ते.
इतरांना देतात. आणि मग त्याच्यामुळं काय होतं साहेब, ते मागच्या वेळेस बरेच भाविकांना त्याच्यामुळं त्रास झालेला आहे आणि ते मानवी जीवनाला अतिशय घातक आहे. तर साहेब तुम्हाला आमची कळकळीची विनंती का कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे एक सुद्धा पेढा केमिकलचा विकला नाही पाहिजे, अशी या ठिकाणी आमची कळकळीची विनंती आणि मागणी आहे साहेब तुम्हाला.
आणि तसंच साहेब एक मिनिट सांगतो की तिथं अं, ज्या यात्रेला सग- सगळ्यात जास्त महिला वर्ग खूप असतो आणि तसं चेन स्नॅचिंगचे प्रकार खूप होतात साहेब.
चेन स्नॅचिंगचे प्रकार झाले.
आज या ठिकाणी आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय वाकचौरे साहेब यांना निवेदन घेऊन या ठिकाणी आलो होतो. तेरा सप्टेंबरला मतमाऊलीची यात्रा आहे आणि त्या यात्रेमध्ये दहा पंधरा लाख भाविक त्या ठिकाणी येत असतात, परंतु त्या ठिकाणी जे पेढे विक्री केली जातात, भूम भूम परांडा आणि उस्मानाबादून जे पेढे विक्रीला येतात तर ते पेढे केमिकलयुक्त पेढे आहेत, तर त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि मी या ठिकाणी प्रशासनाला इशारा देतो का त्या ठिकाणी एकही पेढा केमिकलचा विकला नाही पाहिजे, नाही तर त्या ठिकाणी आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, असं या ठिकाणी मी प्रशासनाला इशारा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय ख्रिस्त, जय भारत.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.